मित्रांनो जय हिंद. मी Prakash Pote, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, आपण मी मागच्या एक साधारण एक आठ दिवसापूर्वी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला होता की जो जामखेड रोड पासून सांडवा ते सांडवा फाटा ते सांडवा गाव या दरम्यानचं ज्या रस्त्याचं काम चालू आहे त्या रस्त्याच्या दरम्यानच्या भागात एक सीडी वर्क पूल होता, इंग्रजांच्या काळातला खूप जुना पूल. त्याच्या खाली या साईडने जो पाण्याचा फ्लो येतो कॅनॉल म्हणजे जे चारी आहे, जे सांडवा गाव ते या ठिकाणी दशमी गाव त्या दरम्यान पाणी जात असतं. तर या ठिकाणी फक्त एकच जुनी नळी होती, त्यामुळे तो पूल अरुंद होता. तर मी त्यावेळेस जे काही कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टदार आहेत आणि त्यांचे अभियंते आहेत त्यांना तसंच सार्वजनिक बांधकाम विभाग यांना कळवलं आम्ही की या ठिकाणी आपल्याला पाईप जास्त पाईप टाकणं गरजेचं आहे आणि पाईपची साईज मोठी हवी, जेणेकरून काय होईल का जो पाण्याचा फ्लो येतो त्यांनी व्यवस्थित पाणी येईल. तर मला असं वाटतं की आपण जे काही हे बेस्ट कन्स्ट्रक्शन आहे त्यांची सर्व टीम त्यांचे आभार मानायला पाहिजे. त्यांनी प्रॉपर या ठिकाणी पाईपचं इनकेसिंग केलंय, म्हणजे फक्त पाईप टाकलेलं नाही सीडी वर्कमध्ये पुलामध्ये. तर हे बघा, याच्या आतमध्ये पाईप आहे तर त्याच्या बाहेरून पूर्ण कॉन्क्रीट केलंय. तर या मी तुम्हाला थोडं दाखवतो. या ठिकाणी हा पाईप आहे आणि या साधारण एक तीन ते चार पाईप टाकलेले आहेत आणि ह्या पाच पाईप टाकलेले आहेत. आणि या पाईपला प्रोटेक्शन करण्यासाठी ही पूर्ण प्रोटेक्शन वॉल किंवा याला इनकेसिंग म्हणतात, पाईप इनकेसिंग म्हणतात, ज्याने हा पूल आता कितीतरी वर्ष टिकल आणि जरी याच्यावरून कितीही ह्या रोडवरून हेवी वाहतूक झाली तरी पण या म्हणजे जे काही पाणी ह्या चारीद्वारे सांडवा गाव ते दशमी गावाला जातं त्याला प्रॉब्लेम होणार नाही. एक मिनिट आतमध्ये दाखवा. हे पहा, साधारण बरंच एक पन्नास फूट पेक्षा जास्त अंतर यांनी यातून कव्हर केलंय आणि पाईपला प्रोटेक्शन असल्यामुळे भरपूर दिवस हा पाईप टिकन टिकन. मी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि बेस्ट कन्स्ट्रक्शनच्या सर्व कर्मचाऱ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.